दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वत्र मराठा आरक्षण संदर्भात सर्वेक्षण सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर सिन्नर तालुक्यातील शहा ग्रामपंचायतीमध्ये कुणबी मराठा जात प्रमाणपत्र अर्ज करण्यासाठी कॅम्प आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रथम लाभार्थ्याला कुणबी प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. याबाबत अधिक माहिती शहाचे सरपंच संभाजीराजे जाधव यांनी दिली.
मंत्री शिंदे साहेब यांनी जे जरांगे साहेबांच्या लढ्याला यश आलं, त्या पद्धतीने जे आदेश केले त्या आदेशाने प्रत्यक्षात इथे आता कामाला सुरुवात झाली व लोकांना आज गाव लेवलला कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे. मी आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं सर्व अधिकाऱ्यांचे, महसूल अधिकाऱ्यांचे, जरांगे साहेबांचे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं खूप खूप आभार मानतो आणि हा खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे, याचा सगळ्या मराठी बांधवांनी याचा फायदा घ्यावा.
आज माननीय उपविभागीय अधिकारी निफाड नगर तहसीलदार साहेब सिन्नर यांच्याकडील आदेशान्वये गावी मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्र वाटपाबाबत शिबिर घेण्याचे निर्देशित करण्यात आले, आदेश देण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज शहा मंडळामध्ये कुणबी प्रमाणपत्र वाटपाबाबतचं शिबिर घेण्यात आलं असून आज आपण या ठिकाणी 5 प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत व बाकीच्या सर्वांना कुणबीच्या ज्या नोंदी आहेत त्या लोकांना गावावरती आपण प्रसिद्ध केलेले असून ज्या लोकांचे त्यात नोंदी आढळतील त्यांचे तात्काळ अर्ज स्वीकारून त्यांना प्रमाणपत्र वाटपाची तजवीज ठेवण्यात आलेली आहे.
यावेळी सरपंच संभाजीराजे जाधव, उपसरपंच गोपाल बुब, सर्कल भाऊसाहेब तलाठी तात्या शेख, माजी सरपंच गणेश जाधव, भाऊसाहेब नाचगड, लक्ष्मण नवले, प्रभाकर जाधव, संजय गंधाके, छबू घोडराव, एकनाथ भवर, वसंत जाधव, बंडू जाधव, भाऊसाहेब हांडोरे, अरुण जाधव, आबासाहेब हांडोरे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.